नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. काल परवापर्यंत नगर जिल्ह्यातले म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातले दोन मातब्बर नेते पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्यामधून विस्तवही जात नव्हतं. दोघांच्याही अंगावर अद्याप पराभवाच्या जखमा भळभळत आहेत. जखमा ओल्या आहेत, जखमा भळभळत आहेत, त्या पराभवाच्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये सहकाराच्या राजकारणात मात्र दोघांची सहमती एक्सप्रेस आज उत्तरेच्या राजकारणात डौलाने धावली. त्याची परिणिती अशी झाली की प्रवरानगरचा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आधिपत्याखाली असलेला पद्मश्री डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखाना हा याची निवडणूक आज बिनविरोध पार पडली. जागा 21, उमेदवारी अर्ज 21. 29 तारखेला माघारीची शेवटची मुदत असली तरी हा कारखाना आजच बिनविरोध पार पडला. तिकडे संगमनेरातही कमाल झाली. संगमनेरामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कारखान्याच्या म्हणजे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत जोरदार लढाई होईल अशी अपेक्षा असताना आज महायुतीच्या बाजूने एकाही विखे समर्थक उमेदवाराने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. <clears throat> 133 उमेदवारी अर्ज दाखल आहेत संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये. मात्र हे 133 उमेदवारी अर्ज एकतर थोरात समर्थकांचे आहेत किंवा अपक्ष आहेत. अर्थ स्पष्ट आहे, जर गणेश कारखान्याच्या निवडणुकीमध्ये थोरात साहेब मैदानात उतरून विखे पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवू शकतात, तीच निवडणूक ते प्रवरा सहकारी साखर कारखान्यामध्ये म्हणजेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जे प्रवरा शेतकरी मंडळ आहे त्याला ते पाठबळ देऊ शकले असते. आज या मंडळाचे नेते बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील यांनी सांगितलं की सत्ताधारी आणि प्रशासन यांचे एकंदरीत व्यूहरचना बघता आम्हाला अडथळ्याची शर्यत पार करावी लागली असती, म्हणून आम्ही जाणीवपूर्वक या निवडणुकीपासून दूर राहिलो. त्यांनी या सहकारी साखर कारखान्याच्या एकंदर आर्थिक स्थितीवर आणि कारभारावर टीकेची झोड उठवली, मात्र नतीजा वेगळा होता. थोरातांचं पाठबळ नसल्यामुळे या सहकारी साखर कारखान्याची म्हणजे विखे पाटलांच्या कारखान्यांची निवडणूक आज बिनविरोध पार पडली, हे वास्तव आहे.
तिकडे संगमनेरात विखे पाटील जाऊ शकतात, थोरातांच्या विरोधात निवडणूक लढवू शकतात. मग असं असेल अमोल खताळसारख्या नौखा उमेदवार तिथे विजयी होऊ शकतो. मात्र संगमनेर कारखान्याच्या म्हणजेच थोरात सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मात्र एकही महायुतीचा किंवा विखे समर्थक उमेदवार मैदानात नसतो. अर्थ एकच आहे की उत्तरेतल्या सहकाराच्या राजकारणात थोरात किंवा विखे पाटील आणि थोरात साहेब या दोन दिग्गज नेत्याची सहमती एक्सप्रेस आज डौलानं धावली आहे. सहकारी साखर कारखाना म्हणजे एक लेकूरवाळी बाई असते, एक मुलगा पोटात असतो, दोन हाताला असतात, एक खांद्यावर बसलेला असतो, दोन चार पाठीमागे चाललेले असतात. ही लेकूरवाळी बाई म्हणजे मोठं कुटुंब. एक सहकारी साखर कारखाना लाखभर लोकांच्या अर्थकारणावर परिणाम करतो. तसा शुगर लॉबीतले हे जे मातब्बर नेते आहे त्यांच्या राजकारणाच्या अर्थकारणाचा भार उचलतो. एवढेच नाही तर सहकारी साखर कारखाना आणि त्याच्या पायावर उभे राहिलेल्या ज्या संस्था आहे अशा संस्थात्मक राजकारणातून तयार झालेला 10 ते 15 हजार कर्मचारी आणि लाभार्थ्यांची मोठी शक्ती या शुगर लॉबीतील मातब्बर नेत्यांना मिळते. म्हणून ते एखाद्या निवडणुकीत पराभूत झाले असले तरी पुढच्या निवडणुकीत त्यांना त्यांचं राजकीय आव्हान कायम ठेवणं सोपं जातं. लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिणेमध्ये थोरात साहेबांनी आपली ही सहकारातली फौज दक्षिण दिग्विजयासाठी तिथे पाठवली आणि परिणाम असा झाला की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षितपणे डॉक्टर सुजय विखे पाटील, जे की एक मातब्बर उमेदवार, मातब्बर नेत्याचे चिरंजीव असलेले उमेदवार, हे पराभूत होतील असं कुणाला वाटत नसताना पराभूत झाले. इकडे विधानसभा निवडणुकीमध्ये खरं आहे की कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे आणि म्हणजेच हिंदुत्व आणि लाडक्या बहिणींची सुनामी आली. त्या सुनामीमध्ये विखे पाटलांनी अमोल खताळसारखा नौखा उमेदवार मैदानात उतरवला, आपली फौज आपली शक्ती त्याच्या मागे उभी केली. नतीजा एकच, ध्यानी मनी नसताना सगळ्यांनाच आणि थोरात साहेबांना देखील पराभवाचा धक्का बसला. म्हणजे दोन्ही मातब्बर नेत्यांच्या अंगावर या पराभवाच्या जखमा भळभळत असताना जो त्यांचं जनरेटर आहे, जी त्यांचं पॉवर हाऊस आहे, त्याच्या निवडणुकीची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस त्याला आपण म्हणतो सामंजस्याचं राजकारण, त्याला सहकारामध्ये एक परवलीचा शब्द आहे सहमतीचं राजकारण, जे की कोपरगावमध्ये काळे आणि कोल्हे या दोन मातब्बर राजकीय परिवारामध्ये नेहमी वारंवार पाहायला मिळतं. तेच आता संगमनेरच्या आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने जे दोन महत्त्वाचे सहकारी साखर कारखाने आहेत, या दोन्ही साखर कारखान्यांमध्ये म्हणजेच एका अर्थाने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब या दोन दिग्गज नेत्यांमध्ये सहमतीचं राजकारण सहकारात पाहायला मिळालं. आता या सहमतीच्या राजकारणाचे परिणाम गणेश जो शिर्डी विधानसभा मतदारसंघातला गणेश सहकारी साखर कारखाना आहे त्याच्यावर काय होतील, आगामी काळातील न जाणो काळ कदाचित पडद्यामागे काय काय बोलणी झाली आहे हे अद्याप तरी कुणाला ठाऊक नाही, परंतु हे वास्तव आहे की सहमती एक्सप्रेस धावली आहे. मग आता ही सहमती एक्सप्रेस धावली, तिचे इफेक्ट आणि साईड इफेक्ट काय असतील याच्यावर आपण नंतर चर्चा करू. मात्र थोरात साहेबांचा आणि त्याआधी विखे साहेबांचा दोघांच्याही आधिपत्याखालील असलेले सहकारी साखर कारखाने बिनविरोध होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे. मी सहमती एक्सप्रेसबाबत जे विवेचन केलं, जे विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.